आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे बर्थ सर्टिफिकेटसाठी अर्ज कसा करायचा किंवा जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज कसा करायचा. पहिला तर माझा हा आता मराठी व्हिडिओ यासाठी बनवतो आहे कारण हे मुं महाराष्ट्रात म्हणजे आपण वॉर्डमध्ये अर्ज कसा करायचा, बी एम सी ऑफिस असतं ना तिथं अर्ज कसा करायचा हा मी पहिला म्हणजे मराठीत बनवतो आहे. असाच तुम्हाला सेम ॲज it is असा अर्ज भरायचा तुम्हाला. प्रतिमध्ये वैद्यकीय आरोग्य अधिकारी, वॉर्ड क्रमांक, ठीक आहे, म्हणजे समजलं ना, हॉस्पिटलमध्ये जेव्हा बाळाचा जन्म होतो तेव्हा ते बर्थ सर्टिफिकेट वॉर्डमध्ये मिळतं. ते ज्या हद्दीमध्ये तो वॉर्ड आहे, म्हणजे कुठल्या हद्दीत तो वॉर्ड आहे ना, हॉस्पिटल कोणत्या वॉर्डच्या हद्दीमध्ये आहे, तर त्या वॉर्डमध्ये तुम्हाला अर्ज करावा लागतो जन्म प्रमाणपत्रासाठी. ठीक आहे, तर तो अर्ज कसा करायचा, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, ह्याला इंग्लिशमध्ये हेल्थ डिपार्टमेंट म्हणतात. ठीक आहे, तर इथं बृहन्मुंबई महानगरपालिका वॉर्ड क्रमांक अभियम पुत्त पत्ता टाकायचा इथं तुम्हाला. ठीक आहे, विषय सेम जन्म प्रमाणपत्र मिळण्याबाबत विनंती. महोदय महोदया, जे विनम्र विनंती आहे की माझ्या मुलाचा किंवा मुलीचा जन्म या या तारखेला तारीख लिहायची, रोजी, ठिकाण, हॉस्पिटलचं नाव किंवा घरचा पत्ता इथे झाला आहे. सदर जन्माची नोंद महानगरपालिकेत करण्यात यावी व त्यानुसार अन्य अधिकृत जन्म प्रमाणपत्र देण्यात यावे ही विनंती आहे. सेम, ठीक आहे. सदर मुलाचे व मुलीचे तपशील पुढीलप्रमाणे, पूर्ण नाव टाकायचे, मुलीचे मुलाचे बाळाचे नाव टाकायचे, जन्मतारीख कधीच आहे, हे त जन्म वेळ ते ह्याच्यावर असतं डिस्चार्ज पेपर, हॉस्पिटलचा डिस्चार्ज पेपर असतो ना तुमचा, जेव्हा हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिलेला असतो ना तो पेपर असतो, त्याच्यावर तुम्हाला तारीख बिरीख सगळं असतं, ते तुम्ही भरायचं. जन्माचे ठिकाण, उदाहरण घर, हॉस्पिटल, हॉस्पिटल टाकायचे तुम्हाला, आईचे नाव, हॉस्पिटलचं नाव टाकायचं इथं, हॉस्पिटल हॉस्पिटल टाकायचं आहे, नाव टाकलं तरी चालेल, आईचे नाव, आईचे नाव टाकायचे, वडिलांचे नाव, पत्ता, ठीक आहे, तुमचा पत्ता. आता प्रॉब्लेम काय तुम्हाला हे जे आहे ना, हे बघा, हे मी सांगतो, हे नीट भरायचं आहे. ह्याच्यात जर तुम्ही चुकीचा जर समजा वडिलांचे नाव चुकीचं भरलं, आईचं नाव चुकीचं भरलं, तर बर्थ सर्टिफिकेटवर तेच येणार. ठीक आहे, नीट भरा वाचून एकदम, नाही तर कसं आहे ते परत तुम्हाला ॲफिडेविट वगैरे करावं लागेल. असं होतं खूप खूप लोकांचं, म्हणजे नाव गलत होतं है ना. तर ते तिथं नाव जेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये पण डिस्चार्ज विचार्ज किंवा आधी जे फॉ पेपर विपर भरता तेव्हा पण नाव जरा नीट टाका, स्पेलिंग बिलिंग गलत नाही झाली पाहिजे किंवा चुकीचं नाव झालं नाही पाहिजे. आता याच्यासोबत कागदपत्र काय काय लागणार, पुरावे, तुम्हाला हे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे, अर्ज करायचे ते तुम्हाला हे डॉक्युमेंट्स देऊनच अर्ज करायचा आहे. रुग्णालयाचा दाखला, डिस्चार्ज पेपर, ठीक आहे, तो तो लावायचा आहे, जन्माचा दाखला उपलब्ध असेल तर डिस्चार्ज पेपर, रुग्णालयाचा दाखला, डिस्चार्ज पेपर तो लावायचा आहे, आईवडिलाचा आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र, ठीक आहे, पत्त्याचा पुरावा, लाईट बिल, बा भाडे करार, ॲग्रीमेंट ॲग्रीमेंट मतदार ओळखपत्र, ते पत्त्यासाठी हे पुरावे, हे तिन्ही घेऊन जा, एक लावलं तरी चालेल. मुलाचा फोटो काही वेळेस आवश्यक असतो. कृपया सदर माहितीची नोंद घेऊन लवकरात लवकर अधिकृत जन्म प्रमाणपत्र प्रदान करण्यात करावे ही विनंती आहे. आपला विश्वासू. इथं तुमचे नाव, दि खाली दिनांक, संपर्क क्रमांक, स्वाक्षरी जर प्रत्यक्ष सही करायची आहे. प्रत्यक्ष देणार ना, जर प्रत्यक्ष दिलं जात असेल तर तुम्ही प्रत्यक्ष जाऊन ॲपले अर्ज देणार तर तुम्हाला सही करायची आहे. तर ठीक आहे, असं तुम्हाला हा अर्ज करायचा. हा पहिली बात तर मी का बनवतो व्हिडिओ, कारण खूप लोकांना प्रॉब्लेम होतो जेव्हा ते वॉर्डमध्ये जातात तर त्यांना म फॉ ॲप्लिके अर्ज करता येत नाही, कसा अर्ज करायचा काय त्यांना माहिती पडत नाही कोण कोण. तर मी हा हेल्पसाठी बनवला आहे, ह्याच्यामुळे तुम्हाला थोडी माहिती मिळेल किंवा तुम्हाला हेच जर पाहिजे तर मी देऊ शकतो. हे मी हे पाहिजे असेल तुम्हाला हा लेटर, ह्यात तुम्हाला फक्त थोडी चेंजेस करायचे. इथं फक्त तुम्हाला तारीख लिहायची आहे, मुली मुल मुल मुलाचा मुलीचा जन्मदिनांक तारीख लिहा, ठिकाण हॉस्पिटलचे नाव इथं तुम्हाला फक्त लिहायचं आहे. तर हे पाहिजे असेल ही कॉपी तर कमेंट करा, तर मी हे काय बोलतात कमेंट करा, मी हे जे टाकल टेलिग्राम चॅनलवर, टेलिग्राम चॅनल तर बनवलं नाही, बनवलं आणि त्याच्यात टाकल. तुम्ही जर कमेंट केलं तर असा हा तुम्हाला अर्ज करायचा आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ते खूप लोकांना प्रॉब्लेम होतो, त्यांना अर्ज भरता पण येत नाही, इतर लोक म्हणजे मदत मागतात की कसं भरायचा अर्ज काय. तर हे असा हा अर्ज तुम्हाला B M C ward office तिथं भरायचा आहे. तर हाच होता मित्रांनो व्हिडिओ. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा अजून अशाच व्हिडिओसाठी. ओके, तर हा मी मराठीत का बनवला, कारण हा मी महाराष्ट्रात म्हणजे समजलं पाहिजे वॉर्डमध्ये कसा अर्ज करायचा बी एम सीचा. ठीक आहे, बाकी दुसऱ्या ठिकाणचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे, तर म्हणजे समजलं असेल सगळ्यांना मला काय बोलायचं आहे. तर असाच तुम्हाला सेम लेटर असणार आहे, लेटर टाईप करून द्यायचं आहे तिथं, म्हणजे पेनाने बिनाने पण देऊ शकता, अर्ज करायचा आहे. ठीक आहे, फक्त अर्ज जरा नीट करा, चुकीचं काय बन म्हणजे बघून भरा जी डिटेल सगळी, आईचे नाव वगैरे यांना वडिलांचे नाव नीट बघून भरा, नाहीतर तेच बर्थ सर्टिफिकेटवर येणार आहे, लक्षात ठेवा. प्रतिमध्ये वैद्यकीय आरोग्य अधिकारी हेल्थ डिपार्टमेंट म्हणजे पहिलाच सांगितलेलं. तर असाच हा अर्ज आहे, ह्याचा मी टाकतो ह्याला टेलिग्रामवर, पण नंतर टाकेल, आधी माझा सबस्क्राईब वाढत नाही, म्हणजे सबस्क्राईब करत नाही लोकं. तर व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा अजून अशाच व्हिडिओसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.